हे आमच्या ए बाई ते नको करू तू.
अरे असू दे
ते आपलं नाही येते.
असू दे मग काय होतं? अगं तू नको करू ते आपलं नाही
तिकडे चल तिथं चांगलं आहे आपलं.
असू दे आपण काय कोणाला घाबरतो का बघते मी कोण येतोय.
मी पण नाही घाबरत
ए बाबा तुमच्या नादात मी घा फसल कुठं तरी तुमच्यासोबत इथं फिरायला आली आहे. अडकायचं नाही
अरे कोणाला घाबरते तू कोणाच्या बापाला घाबरते आपण आहे ना.
काय नको उगाचच. परत कुठे फसली बिसलीस तर तुझ्या नादात आम्ही सगळे फसू.
नाही कोण फसत चल
तू आम्हाला आणलंय मग आम्ही तुझ्या शेतात नाश करू
माझं शेत नाहीये बाबा हे आपलं नाहीये हे.
पण तू आम्हाला आणलंय ना आता मला काय नाही सांग
चला निघू आपण इथं फिरायला आलोय कळलं?
काय नाही चल क- कोणाला नाही घाबरायचं
घरी भांडे झोपतील आपल्याला. बाई नका रे
हा ना फिरायला आली आहे काय तुझं काय
बघ की घरी जाऊन बस.
माझे सगळे हिल्स खराब झाले
घरी जाऊन सनस्क्रीन वगैरे लावत बस.
तुमच्या तुमच्या शेतात पेरू वगैरे नाही आहेत का
आहेत का त्या शेतात?
तुमच्या पेरू वगैरे आहेत का नाही
अय निकिता आज कोण आहे हे पुरी
आहे की त्या साईडला आहे. हो काय हो? पोरी आमच्या मावशीच्या मुली.
मावशीच्या मुली शहरात ना आलेत का या आपली काकडी बिकडी खाऊ घातली का नाही तिकडे
हो. हो. जाणार आहे की आता.
ए कोण आहे का हकलं याला काय आहे हे?
काय म्हणते कोण आहे ही?
बघ की कोण आहे हाकलं
अहो थांबा. जाणार आहेत आम्ही. जातो आम्ही. येतो तुमच्या शेतात.
हे काय शहर
छी इथं किती घाण आहे
काय म्हणली का ही
अहो असं काय नाही. त्यांना ना त्यांच्या इथलं घाण वाटते आपल्या इथलं सगळं.
अगं कान काय किती चांगली माती आहे ही. श- काय श-
काय बोल
अरे यार पाठव यांना
शहरात हे भेटणार आहे का हा
काय बोलायचं आता? तुम्हीच सांगा बरं.
नको भेटू दे ह्याला मी हात पण नाही
चल आपण जाऊ
चला.
लावणार
अगं काय हे शहरात असे कपडे
अहो जाऊ दे.
चल
हा ते आपली गावाकडली संस्कृती यांना सांग निकिता हा
काय बोलायचं आता? चला येतो. काय बोलायचं आता?
काय पुरी शहरात राहून काय बोलायची पद्धत पण येत नाही यांना शी बाबा चला मी आपापल्या कामाला जातो चला.
नाही त्याला हात
आईला डोक्याला ताप केला या बायकोनी लाकडं घेऊन या म्हणली आता सगळी माहीत मीच काम करायची आणि ही बसली महाराणी गप्पा ठोकत साहेबी निघत मग आईला नको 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 केले ती लाकडं न्यायची कशी तिलाच काहीतरी आयडिया करून आता सांगितलं पाहिजे अरे कोण म्हणायचं या पूर्वी ऐ ऐ ऐ काय करताय हा?
अगं
अहो काका बघतो बघतोय
तुम्ही बघत होती हो ती.
कोण काका काका आहे छी छीच करते हिला काय हम्म.
काय बोलायचं आता तुम्हाला?
वास येतो कस
तुमचं नाव काय
ए काय तोंड सर माग
बोलायची
शहरातली पोरी काय बोलायचं आता?
बोलायची पद्धत फिद्धत आहे का नाही बाई हा?
हो माग
हो माग काय हो माग मग कशाला माझी भेंडी तोडत होती
बोलायची पद्धत
कितीचे आहे तुझे?
त्यांना कुठं माहिती आता तुमची भांडी?
चल चल तुझं अख्खं शेत घेतो माझ्या नाव चल कितीच आहे सांग
तुझ्या बापाच्यानी पण घेणं होणार नाही
हा.
सांग की मग कितीच आहे हा चल निघ.
कळलं का? माझ्याच वावरात येऊन मलाच बोलती वय
ए
जरा
हा जा काय जा माझ्या वावरात तू उभी आहे तू जा
जा
अहो
अरे तू जा मी कुठं पण थांबेन तुझं काय
च्या माईला माझ्याच वावरात ही मलाच सांगत या
अहो जाऊ द्या अहो ए, घरी सांग
अरे मग सांगू दे की आपण काय कोणाला घाबरतो का
कट कर तू खा की कुत्र्याचं मटण
अरे तू खा की तुला चांगलं लागल गोड लागल खा
आम्ही असलं खात नाही
आम्ही पण असलं खात नाही
कसलं व्हायचं
नाही ते दिसतंयच की तुझ्या
दिसतंय की तुझ्या तोंडावर बकऱ्यागत दिसतंय केस वाढवलेत
माझी कप माझी केस मी वाढवीन नाही तर काय करीन
हो शांत हो
मग जा की वाढव कशाला
अहो जरा शांत व्हा की
मला आहे ना माझी जागा डोक्यावर न्यायची ना म्हणून ते केस वाढवलेत केस
मग जा ने जा
अरे माझ्याच वावरात ही. हे काय मध्येच बुत शिरतय काय हिच्या बाई
अहो जाऊ द्या अहो बाई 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 अगं तुला काय होते असं
अरे कुठून घेऊन आली निकिता हे असलं हा
तुम्ही याड्यावानी भांडताय मग मी हसू नाही तर काय करू?
माझा पाला का तोडायला लागले लिंबाचा
नाही तोडत देते गमनीची ची, तुम्हीच खा तसलं तुम्हीच
खा खा खा
अरे
खा
ए अरे तिला का हात लावतो बघू का तुला
देवा रे देवा देवा
इथं दावत याच म्हशीगत
बाई
हो माग चल.
गेल्या जन्मी काय म्हैस होती का ए ए ए बाई वावरात थांबून मलाच बोलत ती सांगिला
ए
बघा जा घरी
पाय काढीन बघ
काढ ये ये काढ. काढ
आगाव दावत या थांब की मग दावती काय
हो, हो, शांत हो. घरी कळलं का आपल्याला माहिती
ये ना मग काढ
मग दावती का काय बाई आहे म्हणून हं, हं, हे करते का होय.
अरे बकऱ्या दिसतोय हो माग
मग काय तुला बकऱ्याचं मटण खायचं का हा?
हा खायचंय दे की आणून दे.
देणार आहे का तुम्ही
खा की याचं कुत्र्याचं
तू खा की तुला लय गोड लागल खा
हा थांबा कट
तू खा की ते आहे मारक्या म्हशीगत
ए काय तोंड्या नीट
ओ आता बरं शांत बसा की
तुझे भाऊ बन बसलेत बघ
हा असू दे तुझ्या तुझ्याच आहेत ते, तुझ्याच आहेत.
अहो जरा शांत बसा ते नीट बोलते की आता
जा खेळ जा जा तुझं खेळायचं वय जा खेळ त्यांच्यासोबत
तुझं काय आहे? हं.
ओ शांत बसा की बाबा जरा
मग कशाला माझ्या वावरात घेऊन आले असली बॅग
ए आवाज खाली
अहो आमच्या वावरात आलते तिथे तुमच्या वावरात
बी म्हणलंय ना हा
आवाज खाली.
अहो ये गो चल
वावरातून हाकल
ए चल तू एकटा खाऊस तुला दाखवते
जाऊ दे.
जाती का नाही बघ ए, ए, वाव. मारती का काय
तू एकटा भेटत मला तुला दाखवते
घाबरले.
ये बघ ए, माईला ए, नाही ए. हाकल सोड
कशाला आधी लागते बाई.
चल, चल निघ.
त्या बापालाच नाव सांगतो बघ
ए, जा सांग.
सोड हो ये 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 ए, अरे येड्याल धरा येड्याल धरा हे बघा याच्या माईला ह्याच्या.